Digras येथे डॉक्टर निलेश बी जाधव, बालरोग तज्ञ व डॉक्टर प्रियंका निलेश जाधव, जनरल फिजिशियन, मधुमेह व हृदय विकार तज्ञ यांच्या माऊली क्रिटिकल केअर अँड चाइल्ड हॉस्पिटलचे स्थलांतर नगर परिषद कार्यालयाजवळ दिग्रस येथे झाले आहे. सुसज्ज व सर्व सोयीयुक्त माऊली critical care and child hospital खास रुग्णांच्या सेवेसाठी तत्पर. नमस्कार, मी सुरेश चिरडे. आपण पाहतात Maharashtra twenty four news. नगर परिषदा व नगरपंचायतच्या निवडणुकीचे बिगुल वाजले. दोन डिसेंबर दोन हजार पंचवीस ला मतदान तर तीन डिसेंबर रोजी मतमोजणी. दोनशे छेचाळीस नगर परिषदा आणि बेचाळीस नगरपंचायतीसाठी दोन डिसेंबरला मतदान होणार आहे. दहा नोव्हेंबर ते सतरा नोव्हेंबर पर्यंत उमेदवारांना उमेदवारी अर्ज भरता येणार आहे. दोन डिसेंबर मंगळवारला प्रत्यक्ष मतदान होणार आहे तर तीन डिसेंबरला मतमोजणी होणार आहे. आज चार वाजता राज्य निवडणूक आयोगाची पत्रकार परिषद होणार हे समजताच दिग्रसचे मुख्य रस्त्याची वर्दळ तुरळक झाली, तर अनेक राजकीय नेते, कार्यकर्ते टीव्ही समोर बसून होते. तर अनेकांनी चार वाजता ज्या ठिकाणी आहे त्या ठिकाणी भ्रमणध्वनीवरून पत्रकार परिषद बघितली. आजपासून निवडणुकीचा जोर वाढणार असून राजकीय पक्ष उमेदवार तयारीला लागले आहे. तर निवडणूक आयोगाने मतदान ईव्हीएम द्वारे होतील असे जाहीर केले. सात नोव्हेंबर रोजी मतदार याद्या प्रसिद्ध होईल. दहा नोव्हेंबर ते सतरा नोव्हेंबर उमेदवारी अर्ज दाखल करण्याची तारीख आहे, तर अर्ज मागे घेण्याची तारीख पंचवीस नोव्हेंबर आहे. मतदान दोन डिसेंबर तर मोजणी तीन डिसेंबरला होणार आहे. आमच्या पुढील बातम्याच्या अपडेट पाहण्याकरिता आत्ताच आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा व बेल आयकॉनवरती क्लिक करा. धन्यवाद.